मंडळी, समोर तुम्ही बघू शकता आई गावदेवी प्रसन्न घोटकरांचा सर्जा मैदानामध्ये दाखल झालेला आहे आजच्या खिडकालीच्या. आणि दुसरा एक नवीन हत्यार दावणीचा पिंट्या, आणि पिंट्याची आता एक लढत जमलेली आहे. हे बघूया थोड्या वेळामध्ये पिंट्याला काढतात आणि कदाचित आज सर्जाची पण आपल्याला एखादी फेरा किंवा शर्यत काहीतरी पाहायला मिळेल नक्की शंभर टक्के. धमक बघा सर्जाच्या अंगामध्ये. आणि मला वाटतं आज घाटावल्या उतरवल्यानंतर आज मुंबईमध्ये भरपूर दिवसानंतर पहिल्यांदाच पळणार आहे. अजून मला वाटतं फेरा पण त्याचा काढला आहे का नाही मला माहिती नाही, पण कदाचित आज फेरा पण असू शकतं किंवा शर्यत पण असू शकतं. आज खूप मोठी मोठी बैला या मैदानामध्ये दाखल झालेली आहेत मित्रांनो. आणि सर्जाला मला वाटतं अड्ड्यापासून खूप लांब बांधलेला आहे, कारण प्रेक्षकांची गर्दी पण होईल बघायला, त्यासाठी ते लांबच बांधलेलं आहे. आणि आता थोड्यामध्ये मला वाटतं पिंट्याला घेऊन जातात त्यावेळी मैदानामध्ये गाडी खेळायला. त्याच्यानंतर मला वाटतं सर्जाची पण आपल्याला एखादा फेरा आपल्याला आजच्या दिवसामध्ये पाहायला नक्कीच मिळेल. नियोजन काय असेल मित्रांनो तो आपण नंतर संध्याकाळी विचारूया, दादांची मुलाखत पण घेऊया. वडकीचं नियोजन, पुसेगावचं नियोजन, भरपूर जणांच्या कमेंट आलेले आहेत की बकासूरसोबत पळणार आहे. तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये तुम्ही नक्की सांगा, वडकीला कोणासोबत पळणार आहे आणि पुसेगावला कोणासोबत पळणार आहे. त्याच्यामुळं आपण काही नियोजन अजून सांगू शकतो ना त्याचा. दादांचा मुलाखत आल्यानंतरच आपण त्याचा काय नियोजन असेल तो परफेक्ट काही तुम्हाला तुमच्यापर्यंत घेऊन येईन मी नक्कीच. पण आज काय वाटतं मित्रांनो, आज कोणासोबत पळेल सर्जा? जरी फेरा झाला तरी फेऱ्यामध्ये कोण पळेल त्याच्या? मागच्या सीझनला मित्रांनो बघितलं असेल खूप चांगल्या गाड्या पळाल्या. सरपंच डी एस पी ग्रुपचा सरपंचमध्ये पळाला सर्जा, त्याच्यानंतर भालगावकरांचा पक्षामध्ये पळाला आणि नंतर भरपूर साऱ्या गाड्या अखंड महाराष्ट्राचा लाडका एक हजार एक मथुर, मथुरसोबत पण तीन चार गाड्या सर्जाच्या आपल्याला गुलालात दिसल्या.
तर मला वाटतं या सीझनला पण मला वाटतं मथुर आणि सर्जा कदाचित पलताना दिसेल. पण नि पायरं हल्ली सध्याच्या या सीझनला खूप गुपित ठेवलेले जातात, कारण नियोजन खूप टाईट असतं सर्वांचं, त्याच्यामुळं पायरं गुपित राहतात. तर बघूया आजच्या या मैदानामध्ये सर्जाच्या सोबत कोण निघतोय आणि जर झाडी गाडी तर नक्कीच शुभेच्छा द्या सर्जाला आणि जी समोरून गाडी असेल तिला पण शुभेच्छा द्या, कारण माझ्याकडून मी दोन्ही गाड्यांना शुभेच्छा देतो. कारण माझा कामच असं आहे, कारण मला वन साईड कोणाचीच नाही घ्यायची, पण जी बैलं आहे त्यांच्या लढती आहेत त्या तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा माझा काम राहतो आणि तो मी नेहमी एक चांगल्या प्रकारे माझा पार पाडण्याचा प्रयत्न करतो. आणि बऱ्याच जणांच्या मागच्या दोन व्हिडिओमध्ये कमेंट कमेंट आल्या, मथुर आहे का, सोन्या आहे का, पन्नास पन्नास धावण्याची कुठली बैलं आहेत का? तर भर भरपूर लांब लांब बैला बांधल्यात ना मित्रांनो, त्याच्यामुळं मला ती बैलं शोधता येत नाही, पण जी दिसतात ती मी नक्की दाखवण्याचा प्रयत्न करतो. आणि घोटच्या सर्जाची गाडी आली बघा, गाडी खूप लांब ठेवली होती ते. संपूर्ण त्यांची मंडळी तुम्ही या साईडला बघू शकता, भरपूर सारा टीम वर्क असतं सर्वांचा. आणि इथं दादा सब बसल्या. मंडळी पिंट्याची या मुंबईला पहिलीच ही आजची लढत असणार आहे. सर्वांनी शुभेच्छा द्या पिंट्यासाठी, कारण जो पिंट्या आहे हा सर्जाच्या दावणीला आलेला आहे आणि नक्कीच आजच्या या खिडकालीच्या मैदानामध्ये एक चांगला असा गुलाल घ्यावा, माझ्या चॅनलकडून शुभेच्छा असतील. आणि बघूया जे पण काही अपडेट होईल ते तुमच्यावर पोहोचवण्याचा मी नक्की प्रयत्न करेन. सर्जाचा फोटो बघा मित्रांनो, गाड्यांवर कसा लावला जातोय, कारण खूप एक काय म्हणतात ना तो त्याच्यामुळं एक आपला गौरव म्हणजे वाढवला जातो, कसा आपल्याला गौरव कसा वाटतं एका बैलामुळं, एक अभिमानाची गोष्ट आहे. तर बघा कसा गाड्यांवर आता फोटो काढलेला जातो, टॅटू काढलेला जातो. तर अनेक दिवसानंतर मला वाटतं खूप साऱ्या आता मैदानं गाजतात, त्या मैदानामध्ये पण सर्जा आपल्याला नक्कीच दिसणार आहे. आणि आज पण सर्जाची कदाचित एखादी लढत आपल्याला पाहायला नक्की मिळेल, झाली तर तुमच्या परत घेऊन येण्याचा प्रयत्न मी नक्की करीन आणि फेरा झाला तरी फेरा पण तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करीन मी. तर सर्व दादा आले आता तुम्ही बघू शकता. नमस्कार, आज पिंट्या आणि सर्जा खिडकालीच्या मैदानामध्ये आणलंय तुम्ही.
नमस्कार.
आता जस्ट आता पिंट्याची गाडी पण जमलेली आहे आणि कसं काय आजचं नियोजन काय असेल आपला
आजचं नियोजन आमचं झालेलं आहे. तसं तर माझ्या दोन्ही भावांनी नियोजन केलेलं आहे, जगदीशने आणि अरुणनी. तर मग आता गाडी निघाल आमची.
पिंट्याची?
हां, तुमची.
आणि सर्जाचा एखादा फेरा तरी आम्हाला पाहायला मिळेल का?
हो, भेटेल.
भेटेल ना?
हो.
चालेल चालेल. आणि पिंट्यासाठी शुभेच्छा असतील तुम्हाला.
धन्यवाद.